पालघर जिल्ह्यातील आवंढाणी बेलपाडा या ठिकाणी आज पहाटेच्या सुमारास भीषण तिहेरी अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात सकाळी साडेचारच्या सुमारास घडला असून यात एक लक्झरी बस, एक टँकर आणि रस्त्यामध्ये बंद पडलेला कंटेनर सामील होता. हादरवून टाकणाऱ्या या अपघाताची सुरुवात रस्त्यात बंद पडलेल्या कंटेनरमुळे झाली. मुंबईहून गुजरातकडे भरधाव वेगानं जाणारी एक लक्झरी बस कोणताही सिग्नल न देता अचानक डाव्या बाजूला वळली. त्या क्षणी मागून एक टँकर येत होता. बसच्या अचानक वळणामुळे टँकर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि बंद पडलेल्या कंटेनरवर जाऊन जोरदार धडक बसली. या धडकेमुळे टँकरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून टँकरचा चालक किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. या मार्गावर रस्त्यात अचानक बंद पडलेल्या वाहनांमुळे अपघात होणं नवीन नाही. पोलीस आणि प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वेळेवर योग्य व्यवस्था किंवा मार्गदर्शन पावले असते तर असे अपघात टाळता आले असते, असे नागरिकांचं म्हणणं आहे. अपघात टाळण्यासाठी पावले उचलण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप होत आहे. News police reporter Apu Bukle, Aundhani.